नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी रोपांची मर ही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. ही जी काय रोपांची मर आहे ही फ्युजारियम ऑक्सिस्पोरम या बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे होत असते. या बुरशीचा प्रादुर्भाव जेव्हा जमिनीमध्ये जास्तीचा ओलावा असतो, त्याचबरोबर तापमान हे पंचवीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असते व आर्द्रता ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त असते तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. ज्यावेळेस या बुरशीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस या बुरशीचा प्रसार एका भागामधून दुसऱ्या भागामध्ये जमिनीमध्ये असणाऱ्या अधिकच्या ओलाव्यामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. याची जर का लक्षणं पाहायचं झालं तर जिथे जमिनीला रोपाचे खोड चिटकलेले आहे त्या खोडावर पांढऱ्या किंवा राखाडी रंगाच्या बुरशीचा थर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर प्रथम प्रादुर्भाव झाल्यानंतर रोपाचे शेंडे हे पिवळे पडायला सुरुवात होतात. कालांतराने रोपाचा अन्नद्रव्य पुरवठा कमी झाल्यामुळे संपूर्णपणे रोप हे सुकून जातं. सुकलेल्या रोपाच्या खोडावर पांढऱ्या किंवा राखाडी रंगाच्या बुरशीचा थर आपल्याला दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या बुरशीचा होत असतो. आता या बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना आपल्याला काय करायचे आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. या बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी आपण ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास या जैविक बुरशीनाशकांचा वापर एकरी एक लिटर किंवा एक किलो या प्रमाणामध्ये घेऊन करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकांचा वापर केल्यामुळे या ज्या काही फ्युजारियम ऑक्सिस्पोरमचे स्पोर जमिनीमध्ये अंकुरणार आहेत, ही बुरशी ते स्पोर त्यांचं खाद्य म्हणून वापरणार आहे, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे अशा शेतकऱ्यांनी टाटा मास्टर, ज्यामध्ये मॅन्कोजेब चौसष्ट टक्के व मेटेलेक्झिल आठ टक्के हे दोन बुरशीनाशक घटक असतात, याचा वापर एकरी एक किलो या प्रमाणामध्ये ठिबकद्वारे करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही यू पी एल कंपनीचं साप वापरू शकता, ज्यामध्ये मॅन्कोजेब त्रेसष्ट टक्के व कार्बनडेन्झिम बारा टक्के हे दोन रासायनिक घटक असतात, याचा वापरही तुम्ही ठिबकद्वारे एकरी एक किलो या प्रमाणामध्ये करू शकता. त्याचबरोबर जे तुम्ही सिजेंटा कंपनीचं फॉलिओ गोल्ड बुरशीनाशक येतं, ज्यामध्ये क्लोरोथॅलोनिल तेहतीस पॉईंट एक टक्के व मेटेल हे दोन रासायनिक बुरशीनाशक घटक असतात, याचा वापर तुम्ही एकरी एक लिटर या प्रमाणामध्ये करू शकता. त्याचबरोबर जे काय बायोस्टॅट कंपनीचं रोको हे बुरशीनाशक येतं, ज्यामध्ये थायोफिनाइट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी हा आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक असतो, याचा वापर तुम्ही पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये करू शकता. हे दोन रासायनिक बुरशीनाशक घटक असतात, याचा वापर तुम्ही एकरी एक लिटर या प्रमाणामध्ये करू शकता. त्याचबरोबर किंवा शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला बाविस्टीन नावाने बुरशीनाशक येतं, ज्यामध्ये कार्बनडेन्झिम पन्नास टक्के डब्ल्यू पी हा घटक असतो, याचा वापर तुम्ही एकरी पाचशे किलो या प्रमाणामध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर का बुरशीजन्य रोगांचा झाला या तर तुम्ही या बुरशीनाशकांचा वापर ठिबकद्वारे योग्य प्रमाणामध्ये करू शकता. जर का तुम्ही या बुरशीनाशकांचा वापर केलेला आहे तरीही तुमच्या प्लॉटमध्ये नियंत्रण मिळत नाही तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही के बी बायो ऑर्गॅनिकचं रूटफिट हे जे काही बुरशीनाशक येतं याचा वापर तुम्ही एकरी एक लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आता हे जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर होमा फार्मचे जे काही रुटॉनिक नावानं बुरशीनाशक येतं याचा वापर तुम्ही एकरी एक लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आता ही जी काही रूटफिट आणि रुटॉनिक ही जी काही बुरशीनाशके आहेत ही जी काही सेंद्रिय बुरशीनाशक आहेत व ही वनस्पती अर्कापासून बनवलेली बुरशीनाशक असतात. जर का तुम्ही रासायनिक बुरशीनाशके वापरले असतील आणि बुरशीने त्या रासायनिक बुरशीनाशकांविरुद्ध प्रतिकारशक्ती तयार केली असेल तर या सेंद्रिय बुरशीनाशकांचा वापर तुम्ही केल्यामुळे बुरशीजन्य रोगावर प्रभावी असं नियंत्रण तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकांचा वापर करण्याबरोबरच शेतामध्ये योग्य प्रकारे पाण्याचं नियोजन करणं ही तुम्हाला खूप गरजेचं आहे. जर का तुमच्या प्लॉटमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असेल तर तुम्ही पुढील दोन ते तीन दिवस पाणी एकदम बंद करायचं आहे, जमीन चांगल्या प्रकारे वाळून द्यायची आहे, ज्यामुळे तुमच्या जमिनीमधील पाण्याचे प्रमाण कमी झाल्यामुळे, ओलावा कमी झाल्यामुळे या बुरशीचा प्रसार एका भागामधून दुसऱ्या भागामध्ये होणार. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, रोपांची लागवड करताना तुम्ही दोन ओळींमधील अंतर व्यवस्थित ठेवायचं आहे, जेणेकरून साडेचार ते पाच फूट जर का तुम्ही अंतर ठेवलं आणि दोन रोपांमधील अंतर दीड ते दोन फूट जर का ठेवलं तर जास्तीत जास्त सूर्यप्रकाश जमिनीवर पडतो, सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर तुम्हाला प्रभावी असं नियंत्रण मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही उपाययोजना करायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.